गुढीपाडवा म्हणजे आपल्या हिंदू मराठी नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि या दिवशी प्रत्येकाच्या घरी विजयाचे प्रतीक म्हणून अंगणात गुढी उभारली जाते आणि या गुढीला साखरेची गाठी नैवेद्य म्हणून अर्पण केली जाते. तर आज आपण इनो सोडा न वापरता अतिशय खुसखुशीत सुंदर सुबक घरच्या घरी साखरेची गाठी बनवलेली आहे. चला तर मग उशीर न करता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. गाठी बनवण्यासाठी आपण थोडीशी पूर्वतयारी करून घेऊयात. तर त्यासाठी मी अप्पे पात्र घेतलेलं आहे आणि अप्पे पात्राला तूप लावून घ्यायचं. तुमच्याकडे जर अप्पे पात्र नसेल तर एखादं स्टीलचं ताट घ्यायचं, त्याला तूप लावायचं आणि त्यावरती बांगड्या ठेवून घ्यायच्या. त्या पद्धतीने जरी तुम्ही गाठी बनवली तरी ती पण एकसारखी बनून तयार होते. आता अप्पे पात्राला तूप लावून झाल्यानंतर एक पांढरा दोरा घ्यायचा, थोडासा जाड साईजचा, आणि तो यामध्ये ठेवून घ्यायचा. ठेवून घेताना तो व्यवस्थित असा प्रेस करून ठेवायचा आहे, म्हणजे गाठी एकसारख्या अंतरावर व्यवस्थित अशी बनून तयार होते. अप्पे पात्र रेडी झालेलं आहे. आता आपण पाक बनवायला घेऊया. तर पाक बनवण्यासाठी एका पातेल्यामध्ये मी एक कप साखर घेतलेली आहे आणि मला एकच गाठी बनवायची आहे, त्यामुळे मी एक कप साखर वापरलेली आहे. तुम्हाला जर जास्त गाठी बनवायच्या असतील तर तुम्ही जास्त साखर वापरू शकतात. आता एक कप साखर, त्यासाठी मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे किंवा मग साखर पूर्णपणे पाण्यामध्ये बुडेल इतपत पाणी घ्यायचं. आता गॅस चालू करून घ्यायचा आणि आता आपण याची चाचणी बनवून घेणार आहोत. सुरुवातीला हे सारखं हलवत साखर विरघळून घ्यायची आहे आणि साखर विरघळल्यानंतर ह्या पाण्याला उकळी यायला सुरुवात होते आणि पाण्याला उकळी आल्यानंतर हा पाक आपल्याला तीन ते चार मिनिटांसाठी छान असा शिजून घ्यायचा आहे. तर पाक या ठिकाणी घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता आपण याला चेक करून पाहूया. तर चेक करण्यासाठी पाकाचा एक थेंब प्लेटवरती घ्यायचा आणि प्लेट या पद्धतीने वरती करायची. हा थेंब इकडे तिकडे पसरला नाही तर समजायचं अगदी गुळीबंद आपली चासणी बनून तयार झालेली आहे. तर पाक चेक करण्याची खूप सोपी पद्धत सांगितलेली आहे. आता ह्या पाकामध्ये एक चमचा साजूक तूप टाकायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. लगेचच गॅस बंद करून घ्यायचा. तूप टाकल्यामुळे गाठी छान अशी खुसखुशीत बनून तयार होते. आता हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला लगेच आप्पे पात्रामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे मिश्रण जर गार झालं तर ते पातेल्याला चिटकून राहील, तुम्हाला याची गाठी व्यवस्थित अशी बनवता येणार नाही, त्यामुळे गरम असतानाच हे आप्पे पात्रामध्ये टाकून घ्यायचं. आता हे आप्पे पात्र फॅन खाली ठेवून द्यायचं आहे गाठी सुकण्यासाठी एक दहा ते पंधरा मिनिटं. पंधरा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता गाठीला छान असा पांढरा शुभ्र कलर आलेला आहे. आता गाठी पात्रामधून काढून घेताना ती सुरुवातीला बोटाने प्रेस करून काढून घ्यायची आहे किंवा मग चमच्याने थोडंसं प्रेस करून ही गाठी पात्रामधून बाजूला काढून घ्यायची. सुरुवातीला पात्राला तूप लावून घेतल्यामुळे ही गाठी अगदी इझिली निघली जाते.
तर बाजारामध्ये मिळते त्यापेक्षाही कितीतरी पटीने चांगली घरच्या घरी आपण ही गाठी बनवलेली आहे. यामध्ये आपण सोडा, इनो काहीच न वापरता अतिशय खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारी साखरेची गाठी घरच्या घरी बनवलेली आहे. घरातील लहान मुलांना देखील गाठी खायला खूप आवडते, तर त्यांना पण तुम्ही घरच्या घरी झटपट या पद्धतीची गाठी बनवून देऊ शकतात. आणि गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीला आपण नैवेद्य म्हणून गाठी ही अर्पण करतोच. तर यंदाच्या गुढीपाडव्याला स्वतःच्या हाताने मस्त अशी खुसखुशीत गाठी घरच्या घरी नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.